शहादा तालुक्यातील कुडावद येथे वीर बहादूर खाजा नाईक मूर्ती दिनानिमित्ताने कुडावद येथील खाजा नाईक चौकात आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशनचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष सुनील सुळे यांच्या प्रमुख उपस्थित वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी आदिवासी टायगर सेना उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष रवी ठाकरे, आदिवासी भारतीय सेना प्रदेश अध्यक्ष सतीश ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहादा तालुका अध्यक्ष संतोष पराडके, क्रांतीवीर बिरसा मुंडा स्मारक बहुउद्देशीय संस्था शहादा संचालक जगन ठाकरे, सामाजिक कार्यकर्ता सुरजित ठाकरे, मुख्याध्यापक मोते, शरद चव्हाण, नवनाथ नावडे, विनोद ठाकरे, श्रीराम ठाकरे, आकाश ठाकरे, दिनेश मराठे आदी मान्यवर यांचे हस्ते वृक्षारोपण लागवड करण्यात आले. यावेळी सुनील सुळे, अध्यक्ष, आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशन नंदुरबार जिल्हा यांनी वृक्ष लागवड ही काळाची गरज असून पूर्वीच्या काळामध्ये झाडांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात असल्याने ऑक्सिजनचे प्रमाण विपुल होते, त्यासोबत माणसाला शुद्ध हवा मिळत असल्याने माणसाचे जीवन देखील अधिक काळ असायचे, पाऊस देखील खूप मोठ्या प्रमाणात पडायचे व प्रदूषणाचे प्रमाण देखील कमी असायचे. अन्न आणि पाणी शिवाय मनुष्य काही काळ जिवंत राहू शकतो, हवेशिवाय माणूस काही मिनिटेही जिवंत राहू शकत नाही. सध्याचा अफाट जंगलतोडीमुळे, वृक्षतोडमुळे पर्यावरणाचा नाश होत असून पर्यावरण संतुलित राहावे याकरिता झाडाची लागवड करणे काळाची गरज असून झाडे लावा झाडे जगवा घोषणे दिली व वृक्षारोपण लागवड करण्याचे याकरिता कुडावद येथील आदिवासी एकता परिषदेचे ज्येष्ठ कार्यकर्ते लोकनियुक्त सरपंच दीपक ठाकरे यांच्या प्रयत्नांनी आपवासी दामुदादा ठाकरे यांचे स्मरणार्थ वृक्षारोपणाचे कार्यक्रम शहादा तालुक्यातील विविध पदाधिकारी, शिक्षक, विद्यार्थी यांच्या उपस्थितीत वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न झाला. सूत्रसंचालन पाटोळे सर यांनी केले.
महानायक आदिवासी क्रांतीवीर खाजा नाईक यांच्या प्रेरणा दिवस व आपवासी व आमचे मार्गदर्शक कैलासवासी दामूदादा यांच्या प्रेरणार्थ कुडावद या गावात आपण वृक्षारोपण लागवडचा कार्यक्रम केला. कारण वृक्षारोपण लागवड करणे हे काळाची गरज आहे. पहिले जंगलामध्ये झाडं खूप असायचे आणि पर्यावरण संतुलित राहायचे, त्यामुळे हवा शुद्ध राहायची, ऑक्सिजन चांगला मिळायचा. त्यामुळे जुनं लोक 100 वर्ष जास्त जगायचे. परंतु आता जास्त प्रमाणात जंगलतोड आणि पर्यावरण नष्ट व्हायला लागलं, त्यामुळे ऑक्सिजनची कमतरता भासू लागलेली आहे. मित्र हो, आपल्याला अन्न आणि पाणी नाही भेटलं तरी चालेल, पण ऑक्सिजन कधी आपल्याला 5 मिनटं भेटला नाही तर आपण गुदमरू शकतो. त्यासाठी झाडं लावणं आणि झाडं जगवणं हे काळाची खूप गरज आहे. पर्यावरण रक्षण करणं आणि आपण आपलं जीवन जास्त संतुलित कसं राहावं यासाठी झाडं लावा आणि झाडं जगवा. झाडं लावा, झाडं लावा. खाजा नाईक, खाजा नाईक अमर रहे, अमर.
अमर रहे, अमर रहे.